नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहत आहोत कपाशीच्या आधुनिक शेतीच्या दृष्टीने एक पाऊल म्हणून Nuziveedu Seeds कंपनीचं विदर्भातील अकोला जिल्ह्यातील हा विजेता कापूस वाणाचा यांत्रिकी कापूस वेचणीचा हा दुसरा यशस्वी प्रयोग शक्तिमान कंपनीच्या cotton master one four three seven या यंत्राच्या सहाय्याने. आणि शेतकरी बंधूंनो, हे कापूस वेचणीचं शक्तिमान कंपनीचं मशीन आहे आणि या मशीनद्वारे या ठिकाणी विजेता कापूस वाणाची वेचणी होणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनो लक्षात घ्या, हा कापूस वेचणीचा प्रयोग यशस्वी करण्यासाठी शेतकऱ्यांनी बरोबर दोन ओळीतील अंतर हे नव्वद सेंटीमीटर म्हणजे तीन फूट ठेवणं गरजेचं आहे. झाडातील अंतर आपण पंधरा सेंटीमीटरपासून ते तीस सेंटीमीटरपर्यंत म्हणजे एक फुटापर्यंत ठेवू शकतो. म्हणजेच कोरडवाहू शेतीमध्ये जास्तीत जास्त झाडांची संख्या वाढवून आपण कपाशीचं उत्पादन तर वाढवू शकतो, परंतु कापूस वेचणीच्या दृष्टीने जे मजुरावरचा जो खर्च जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा होतोय तो भविष्याच्या काळामध्ये अशा शक्तिमान कंपनीच्या या यंत्राद्वारे आपण कपाशीचा यशस्वी वेचणीचा प्रयोग हा करू शकतो. आणि यासाठी कुठल्या काळजी शेतकऱ्यांनी घेतल्या पाहिजेत त्या गोष्टी आपण विजेता कापूस वाणाच्या प्लॉटमध्ये जाणून घेऊया. तर चला शेतकरी बंधूंनो, आता आपण पाहत आहोत की या विजेता कापूस वाणाची या ठिकाणी चार एकरवरती न्यूमॅटिक प्लांटरद्वारे नव्वद सेंटीमीटर बाय साडेबावीस सेंटीमीटर म्हणजे तीन फूट बाय जवळपास नऊ इंचावरती या ठिकाणी लागवड झालेली आहे. या मशीनद्वारे कापूस वेचणीचा हा प्रयोग यशस्वी करण्यासाठी आपल्याला या विजेता कापूस वाणासारखे लवकर तयार होणारे वाणं निवडावे लागतील की जे वाण उभट वाढणारं राहील, जवळजवळ लागवड झाल्यानंतर सुद्धा त्याची दाटी होणार नाही. आणि या विजेता कापूस वाणाचा आपण बघू शकतो की हा कापूस एकदम बलकेदार फुटतो, म्हणजे वेचायला हाताने तर सोपाच जातो, परंतु सुद्धा मशीननं सुद्धा कापूस वेचण्यासाठी जर कापूस जर बलकेदार मोकळा फुटलेला असला तर कापसाची वेचणी चांगली होते. आणि सोबतच आपल्याला हा मशीनद्वारे कापूस वेचणीचा प्रयोग यशस्वी करण्यासाठी आपल्याला ज्यावेळेस आपण झाडांची संख्या वाढवतो त्यावेळेस पी जी आर म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर जे आहेत, ज्याच्यामध्ये चमत्कार नावाचं जे एक घरडा कंपनीचं पी जी आर येतं, त्याचं जर आपण वेळोवेळी पंचेचाळीस दिवस, पासष्ट दिवस, पंच्याऐंशी दिवस अशा जर वेळोवेळी जर फवारण्या घेऊन जर आपण झाडाची वाढ नियंत्रित ठेवली तर निश्चितच हा मशीनद्वारे जर कापूस वेचणीचा प्रयोग आहे हा अंततः यशस्वी होतो. शेतकरी बंधूंनो, Nuziveedu Seeds आयोजित अकोला जिल्ह्यातील हा मशीनद्वारे वेचणीचा हा दुसरा प्रयोग आहे. आणि आता आपण मशीनद्वारे सुद्धा कशी काप कापसाची वेचणी होते ती प्रत्यक्षिक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनो, हा विजेता कापूस वाण जो आहे हा Nuziveedu Seedsचा हा आधुनिक शेतीच्या दृष्टीने पाऊल ठेवण्यासाठी अतिशय चांगला वाण Nuziveedu Seeds कंपनीने दिलेला आहे की ज्यामध्ये हा वाण उभट वाढणारा आहे, म्हणजे झाडांची संख्या वाढवता येते. हा लवकर येणारा वाण आहे, म्हणजेच गुलाबी बोंडाळीच्या धोक्यापासून बचाव होतो.
तिसरी महत्त्वाची गोष्ट विजेता कापूस वाणामध्ये की रस शोषक किडीस अतिशय सहनशील आहे, म्हणजे फवारणीच्या खर्चात बचत होते. वेचणीसाठी अतिशय सोपा हा विजेता कापूस वाण आहे. अलगद असा हातामध्ये येतो, म्हणजे वेचायला खूप सोपा आहे. वजनदार कापूस भरतो आणि सोबतच विजेता कापूस वाणामध्ये रुईचा उतारा हा अडोतीस ते चाळीस टक्क्यापर्यंत भरतो, म्हणजे बाजारभाव सुद्धा विजेता कापूस वाणाला चांगला मिळतो. तर शेतकरी बंधूंनो, बघा विजेता कापूस वाण.